नमस्कार, मी Rahul Kulkarni. सरकार सगळ्याच गोष्टी चुकीच्याच करतं आणि सरकारमध्ये बसलेल्या लोकांचा अंतस्थ हेतू हे सर्वसामान्यांचं नुकसान व्हावं आणि कॉर्पोरेट हाऊसेस किंवा प्रायव्हेट एंटिटी ज्या आहेत, म्हणजे खाजगी उद्योजक, त्यांचं हित व्हावं अशी काही आमची मान्यता नाही. सरकार हे विचारपूर्वक करत असतं, अनेक वेळेला अंतस्थ हेतू असतातही, पण पीक विम्यासंदर्भामध्ये मात्र एक करायला गेला तरी झालं दुसरंच, अशी परिस्थिती जास्त आहे. बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यासह जळगाव वगैरे अनेक जिल्ह्यामध्ये, सोलापूरमध्ये पण जे बोगस लाभार्थी घुसले होते पीक विमा योजनेमध्ये आणि त्यामुळं अत्यंत चुकीच्या ज्या गोष्टी घडत होत्या त्याला चाप लावण्यासाठी अधिक जो 1 रुपयाचा प्रीमियम तुम्हीच ठरवला होता, कारण निवडणुका तेव्हा डोळ्यासमोर होत्या लोकसभेच्या, आणि त्या डोळ्यासमोर ठेवून 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याची आधीची श्री धनंजय मुंडे यांच्या सरकारच्या त्यांच्या मंत्रिपदाच्या काळातली योजना नंतर रद्द करत असताना सरकारनं ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी बदलल्या. म्हणजे 1 रुपयाचा प्रीमियम हटला, त्यानंतर जे लाभार्थी होते त्यांच्या संख्येवरती नियंत्रण आणण्यासाठी, म्हणजे बोगस लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यासाठी बायोमेट्रिक सारखीच एक पद्धती त्यांनी आणली आणि परिणाम असा झाला की त्यामुळं भविष्यामध्ये पीक विमा अधिक सुलभ आणि योग्य त्या लाभार्थ्याला मिळेल असं वाटलं होतं. आज काय दिसतं आहे तर ही नव्यानं बदल करून आणलेली पीक विमा योजना ही पूर्ण कुचकामी ठरली आहे. आणि श्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा कृषी मंत्री म्हणून होण्याच्या आधी त्यांची शेवटची मुलाखत केली, त्यातला पहिला भाग मी ह्याच मुद्द्यावरती फोकस केला होता की तुम्ही का पीक विमा योजनेमध्ये जे ट्रिगर्स आहेत, तुम्ही 3-4 ट्रिगर्स हटवताय. कोणते कोणते ट्रिगर्स तुम्ही हटवले तर अतिवृष्टी, पूर, कीड, रोग, आग आणि स्थानिक पातळीवरती जी आपत्ती येते. कारण आता बघा, सीनेच्याच खोऱ्यामध्ये जो पाऊस पडलाय तेवढाच पाऊस सोलापूरच्या इतर भागामध्ये नाहीये त्या तुलनेनं. म्हणजे अगदी तुम्ही पंढरपूरचा खालचा पट्टा वगैरे बघितला किंवा सोलापुरातलाच अक्कलकोट वगैरे सारखा भाग बघितला, तिथेही पाऊस झालाय, पण त्या क्वांटिटीचा नाहीये. कारण त्याच्यात भर कुठे पडली तर सीना कोळेगाव, खासापुरी आणि चांदणी प्रकल्पातून आलेल्या पाण्याची. आता ही स्थानिक आपत्ती आहे, पण निकष तुमचा काय तर स्थानिक आपत्तीला आम्ही लक्ष देणार नाही. आणि म्हणून नव्या निकषाप्रमाणे आता तुम्ही काय केलेलं आहे तर नवीन निकष असा आणला की पीक कापणी प्रयोग, ज्याला आपण क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट म्हणतो, जे 3-4 लोक संयुक्तिक करतात, तलाठी पण असतो, कृषीचा पण व्यक्ती असतो, पीक विमा कंपनीची लोक असतील असं वाटतंय. या एकाच निकषावर आधारित उत्पादन कमी झालं म्हणजे उंबरठ्यापेक्षा 50% किंवा त्यापेक्षा कमी झालं अशीच शासकीय नोंद असल्यास पीक विमा मिळणार आहे.
विमा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला ॲग्रो स्टॅक नोंदणी क्रमांक आणि ई पीक पाहणी अनिवार्य केलं आहे, चांगली गोष्ट आहे. सर्व पिकासाठी जोखीम स्तर 70% ठेवण्यात आलेला आहे आणि म्हणून आधीचे निकष काढले, आधीचे 3 ट्रिगर वगळले आणि आता एकच 70% नुकसान भरपाई, ती पण तुम्ही अंतिमतः जेव्हा कधी याची पोस्ट हार्वेस्टिंग पाहणी आणि ते सगळे होतील त्याच्यानंतर. पूर्वी असं नव्हतं ना, पूर्वी नुकसान भरपाई झाल्यानंतर ती 25% झाली, विशिष्ट काळामध्ये पावसात खंड पडला किंवा अति पाऊस पडला तर त्याचा ट्रिगर वेगळा होता. 72 तासामध्ये इतका इतका पाऊस पडला त्याचा ट्रिगर वेगळा होता. विशिष्ट टप्प्यावरती पिकाच्या संदर्भामध्ये ट्रिगर्स वेगवेगळे होते. हे ट्रिगर्स महाराष्ट्राच्या आजूबाजूला असलेली 7 राज्य आहेत, ते सगळ्या राज्यात कायम आहेत, फक्त महाराष्ट्रानं ते वगळले. आणि म्हणून कितीही हेतू साफ असला तरी शेवटी कायद्याचं तत्व काय की 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एक सामान्य माणूस हा गुन्ह्याच्या कचाट्यात जो निर्दोष आहे तो नाही अडकला पाहिजे, तो जेलमध्ये नाही गेला पाहिजे. इथे तसंच झालंय. जे कोणी भामटे होते की ज्यांनी ह्या पीक विमा योजनेमध्ये गैरप्रकार केले त्यांच्यावरती फौजदारी कारवाया करून त्यांना जेलमध्ये टाकणं आवश्यक असताना तुम्ही सगळ्याच शेतकऱ्यांच्या संदर्भातले निकष बदलले आणि आता त्याचा परिणाम किती मोठा झालाय बघा, की आज मी आकडेवारी बघतो आहे की मराठवाड्यामध्ये 26%हून अधिक पाऊस पडलाय. म्हणजे आता माझ्या हातामध्ये विभागीय आयुक्तांचा अहवाल आहे, त्या अहवालामध्ये मराठवाड्यात गेल्या 2-3 दिवसापासून पावसाचा जो कहर सुरू आहे, आतापर्यंत अपेक्षित सरासरी पावसापेक्षा 26%, तर राज्यामध्ये 14% अतिरिक्त पाऊस झाला आहे. मराठवाड्यात 1 जून ते 24 सप्टेंबर पर्यंत 780.2 मिलीमीटर, तर मध्य महाराष्ट्रामध्ये 812.3 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. हवामान खात्यानं जो काही अंदाज वर्तवला होता की 106% पाऊस पडणार आहे, त्याच्यापेक्षाही हा पाऊस मोठा आहे. आणि म्हणून जर तुम्ही मराठवाड्यातल्या मागील काही दिवसातल्या पावसाच्या नोंदी बघितल्या, वडवणी 67 मिलीमीटर, पाटोदा 150 मिलीमीटर, म्हैसगाव इकडे सीनेच्या खोऱ्यात 175 मिलीमीटर, पैठण 200 मिलीमीटर, शेवगाव 160 मिलीमीटर, भडगाव 139 मिलीमीटर, पाचोर 143 मिलीमीटर, पाथर्डी 127 मिलीमीटर आणि शिरूर 55 मिलीमीटर हे 24 तासात पडलेली पावसाची आकडेवारी आहे. आणि तशीच परिस्थिती 1 जून ते 24 सप्टेंबर पर्यंतच्या आकडेवारीनुसार मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरी इतका पाऊस पडलाय. मराठवाड्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे दुष्काळी पट्ट्यामध्ये. कोकणात सुद्धा सरासरी इतका पाऊस पडलाय. मध्य महाराष्ट्रातील सातारा जिल्हा वगळता इतर भागात सरासरी इतका पाऊस पडलाय. सातारा जिल्ह्यात 22% पावसाची तूट आहे आणि इथे ते ट्रिगर कामाला येतात. आता सातारा जिल्ह्यात काय करणार तुम्ही? साताऱ्याच्या काही भागामध्ये अतिवृष्टी आहे, काही भागामध्ये तूट आहे पावसाची. तर ही जी स्थिती आहे, तर सर्वाधिक पाऊस हा धाराशिव जिल्ह्यात झालाय, जो दुष्काळी असलेल्यापैकी एक जिल्हा आहे. तिथे 51% अधिकचा पाऊस पडलेला आहे. आणि म्हणून अशा वेळेला हे जे आधीचे ट्रिगर तुम्ही काढलेत ते ट्रिगर लावूनच पीक विमा योजना राबवणं आवश्यक होतं, ते तुम्ही केलं नाही. आणि अतिवृष्टी बाधितांना खरीप रब्बी हंगामात मिळालेली जर मदत आपण बघितली तर हे ट्रिगर का आवश्यक होते बघा. 2020-21 मध्ये 712 कोटी रुपये, 2021-22 मध्ये कशी सातत्यानं वाढ होत चालली आहे आणि म्हणून हवामान बदल हा फार महत्वाचा भाग असणार आहे. 2021-22 मध्ये 2387 कोटी रुपये, 2022-23 मध्ये 2309 कोटी रुपये, 2023-24 मध्ये 2122 कोटी रुपये आणि 2024-25 मध्ये 3159 कोटी रुपये असं दिसतं आहे. आणि हे जे निकष आता तुम्ही बदललेत की प्रतिकूल हवामान घटकामुळं पेरणी, लावणी, उगवण न होणार, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेलं नुकसान, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, सध्याचा हा एकमेवच निकष आहे, आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान, हे सगळंच तुम्ही त्या ट्रिगरमधनं वगळून टाकलं आहे. जो देश आत्ता क्लायमेट चेंज म्हणजे हवामान बदलाशी इतक्या कठीण पद्धतीनं सामोरे जातो आहे, हे फक्त महाराष्ट्रात घडतं असं नाही. आणि मला तर भीती आहे की आता ह्याची वारंवारता अधिक येईल. म्हणजे विशिष्ट काळामध्ये इतका जास्त पाऊस की त्याची कल्पनाच कुणी केलेली नाही आणि त्यामुळे फूड सिक्युरिटीचा महत्वाचा प्रश्न हळूहळू तयार होईल. आणि त्या प्रश्नाला तुम्हाला सामोरे जायचं असेल तर अधिकात अधिक कवच शेतकऱ्यांना देणं, तो खचणार नाही असं बघणं. कारण काल मुख्यमंत्री इथे असताना 3 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे, खचून जाऊ नका, महाराष्ट्र यावेळेला तुमच्या बरोबर उभा राहील, राहतोय तो. पण आता त्यांची अगतिकता ही याच कारणामुळे आहे की त्याला जे असलेलं काय आहे की शेवटी मानसिक आधार का महत्वाचा आहे की पूर्वीसारखा जर पीक विम्याचं कवच असतं तर ते त्यांना कमी कालावधीमध्ये त्यांच्या झालेल्या नुकसानीच्या अंदाजाच्या नुसार तातडीने मिळालं असतं. ऊसासारख्या पिकाला तर आपल्याकडे विमाच मिळत नाही अंटील अनलेस तुम्ही बँकेकडनं कर्ज नाही घेत. तर हे जे सगळं अनाकलनीय आहे, तुम्ही भले अनाकलनीय असाल, निसर्ग त्याच्या आकलनानुसारच पडतो आहे आणि तो आता इशारा देतोय. महाराष्ट्रासह देशभरामध्ये ही परिस्थिती सतत येत राहणार आहे, ज्याला क्लायमेट चेंज आपण म्हणतोय. आणि मग अशा क्लायमेट चेंजच्या वातावरणामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या दृष्टीनं संरक्षक कवच उभा करायचा आहे. पीक विमा योजनेतले आधीचे जे निकष होते तेच पुन्हा घ्यायचे, त्यात आणखी काही भर टाकता येईल का ते बघायचं आहे, कारण प्रत्येक 3-4 किलोमीटरला पाऊस पडतोय. आमचा प्रयत्न हा आहे की निव्वळ टीका न करता त्यात सरकारनं काय सुधारणा करायला हवी. शेवटी सरकार म्हणजे काय, तुम्ही आणि आम्ही मिळूनच बनलेलं ते सरकार असतं, आपणच निवडून दिलेले लोक तिथे असतात आणि त्यांना वेळोवेळी ह्या गोष्टीची जाणीव करून दिलं हेच आमचं काम आहे. आणि मला आनंद आहे की तुम्ही ते लाखोच्या संख्येनं बघत आहात. पुन्हा विनंती आहे की तुम्ही ते अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण त्याची आज महाराष्ट्राला नितांत गरज आहे. थांबूया आपण. Thank you.